मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा, आपले Savitri news channel Pune महाराष्ट्रामध्ये सहर्ष स्वागत आहे. आज मी एक गवळण सादर करत आहे. गवळणीचे नाव आहे नंदाचा कान्हा. नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, आज माझ्या दाराहून गेला नंदाचा कान्हा, आज हिच्या दाराहून गेला नंदाचा कान्हा. नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, आज माझ्या दाराहून गेला नंदाचा कान्हा. जात मी होते मथुरेच्या बाजारा, जात मी होते मथुरेच्या बाजारा, लोण्याने हात माझा भरला नंदाचा कान्हा. नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, आज माझ्या दाराहून गेला नंदाचा कान्हा, आज हिच्या दाराहून गेला नंदाचा कान्हा. जात मी होते मथुरेच्या बाजारा, जात मी होते मथुरेच्या बाजारा, हात माझा शेणाने भरला नंदाचा कान्हा. नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, आज हिच्या दाराहून गेला नंदाचा कान्हा, आज माझ्या दाराहून गेला नंदाचा कान्हा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, कृष्ण झाला राधिकेचा नंदाचा कान्हा. नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, नंदाचा कान्हा, आज माझ्या दाराहून गेला नंदाचा कान्हा, आज हिच्या दाराहून गेला नंदाचा कान्हा. जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय क्रांती. दंडवत प्रणाम.